नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत, काय शिकणार आहोत तर स्वरादी. काय शिकणार आहोत? स्वरादी. काल आपण काय शिकलो होतो? स्वर आणि स्वरांचे प्रकार सुद्धा शिकलो होतो. स्वरांचे एकूण किती प्रकार पडतात मित्रांनो? तर पाच प्रकार पडतात. त्यामध्ये ऱ्हस्व, दीर्घ, सजातीय, विजातीय आणि संयुक्त. आता आपण शिकणार आहोत स्वरादी. स्वरादी एकूण किती आहेत? तर स्वरादी एकूण फक्त दोन आहेत. त्या कोणकोणत्या आहेत? तर ते आहेत एक अनुस्वार आणि दुसरं आहे दुसरं आहे विसर्ग. मित्रांनो, पोलीस भरतीला यावरती कोणत्या टॉपिकमध्ये प्रश्न पडतात, प्लस बेसिक पासून ऍडव्हान्स लेवलचे, त्याचबरोबर स्वर म्हणजे काय हे आपण काल शिकलो. त्याचबरोबर आज आपण शिकणार की अनुस्वार म्हणजे काय. स्वरादीमध्ये अनुस्वार आणि विसर्ग असे दोन प्रकार पडतात. ते कशा प्रकारचे असतात, अनुस्वार म्हणजे काय, विसर्ग म्हणजे काय, हेच आपण आता शिकणार आहोत मित्रांनो. तर लक्षात घ्या, पहिला पॉइंट टाका अनुस्वार. काय टाकणार? अनुस्वार. आता आपण शिकणार आहोत अनुस्वार. अनुस्वारची तुमच्या स्क्रीनवरती व्याख्या सुद्धा लिहून आलेली आहे. काय आहे अनुस्वारची व्याख्या बघा. नाकावाटे उच्चारले जाणारा स्वर किंवा व्यंजन किंवा कोणताही अक्षर असो, तो साधारणतः अक्षरांच्या डोक्यावरती येत असतो. कुठे येतो? डोक्यावर. आणि त्यामुळे पुढे येणाऱ्या शब्दांचा किंवा अक्षरांचा अर्थ बदलतो किंवा उच्चार बदलतो. कसं मित्रांनो, लक्षात घ्या. आता घ्या सगळ्यात आता अनुस्वार म्हणजे काय ते अगोदर शिका. तर ह्या झाला नॉर्मल शब्द, पण यावरती अनुस्वार कुठे येईल? तर अनुस्वार हा नेहमी डोक्यावरती असतो. काय लिहिलेलं आहे? नाकावाटे उच्चारला जाणारा स्वर किंवा व्यंजन. प हा नॉर्मल आहे, पण जेव्हा यावरती अनुस्वार किंवा विसर्ग होईल तेव्हा याचा उच्चार नाकावाटे होईल आणि तो नेहमी कशा असतो? अक्षरांच्या किंवा शब्दांच्या डोक्यावर असतो. हा अक्षर असो किंवा शब्द असो, त्यांचा हा नेहमी डोक्यावरती येणार आणि त्यामुळे पुढे येणाऱ्या शब्दांचा उच्चार बदलतो. आता बघूयात आपण यावरील काही उदाहरण आणि त्याचबरोबर पोलीस भरतीला यावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडतात आणि तुम्ही त्याचं उत्तर कशा प्रकारे द्यायचं आहे ते सुद्धा बघू. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे बघा आता अंश, काय झालं मित्रांनो? अंश. अजून पंच, बरोबर. त्याचबरोबर संगणक. काय मित्रांनो? संगणक. आता मला सांगा यामध्ये अनुस्वार कुठे आहे? यामध्ये अनुस्वार हा शब्दांच्या किंवा स्वरांच्या डोक्यावरती असतो. म्हणजेच हे झालं स्वर, अ हा स्वर आहे ना, तर अ च्या डोक्यावरती जो आहे त्याला अनुस्वार म्हणतात. जर समजा अनुस्वार जर आपण डोक्यावर नाही ठेवला तर अनुस्वार आपण कुठे ठेवू शकतो किंवा याचा उच्चार कसा होऊ शकतो ते बघा. काय होईल जर आपण हा नाही घेतला तर पंच किंवा अंश शब्द कसा लिहिला जाईल तर बघा असं लिहिलं जाईल अंश, त्याचबरोबर पंच सुद्धा असं लिहिलं जाईल. त्याचप्रमाणे संगणक सुद्धा लिहिला जाईल मित्रांनो. तर काय आहे हे इथं न येता इथं येतं, म्हणजेच काय हा स्वर किंवा व्यंजनांच्या डोक्यावरती असतो आणि यामुळे भरपूरशा गोष्टींमध्ये बदल होत असतो. तर काय मित्रांनो आता आपण बघूयात यावरती पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात किंवा यामध्ये ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न कशा प्रकारे येतात. तुम्हाला तुम्हाला प्रश्न असेल की पुढील पैकी अनुस्वार कोणत्या शब्दावरती किंवा अक्षरावरती आहे किंवा पुढील पैकी कोणत्या शब्दामध्ये अनुस्वार हा दिलेला आहे ते ओळखा. तर काय येणार मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक एक येणार तुम्हाला, समजून घ्या. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे सचिन. ऑप्शन क्रमांक दोन मध्ये तुम्हाला असं येऊ शकतं की संगणक घेतलं. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये देऊ शकता तुम्हाला स्वतः, आणि ऑप्शन क्रमांक चार मध्ये तुम्हाला येऊ शकतं काय येऊ शकतं, काही तुम्ही घ्या वरीलपैकी सर्व, वरीलपैकी बी आणि सी अशा प्रकारचे तुम्हाला ऑप्शन दिले जातील. फसवे ऑप्शन कसं मित्रांनो, तुम्हाला अगोदर माहित पाहिजे अनुस्वार म्हणजे काय. तर अनुस्वार हा नेहमी शब्दांच्या किंवा अक्षरांच्या किंवा स्वरांच्या डोक्यावरती येत असतो. कुठे येत असतो? डोक्यावरती. तर सचिन मध्ये तर अनुस्वार आहेच नाही. त्यानंतर बघायला गेलं तर संगणक, संगणक मध्ये अनुस्वार आहे, कुठे आहे? डोक्यावरती, म्हणून संगणक हे योग्य उत्तर येईल. त्याचबरोबर स्वतः, आता तुम्हाला अनुस्वार शिकवत आहे म्हणून तुम्हाला हे माहीत नाही की हे कशामध्ये येतं. लक्षात घ्या, हे कशामध्ये येतं हे आता आपण शिकणार आहोतच. पण याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन, संगणक, कारण याच्यावरती हा अनुस्वार दिलेला आहे. तर स्वतः येईल का मग मित्रांनो? स्वतः सुद्धा येणार नाही, कारण स्वतःच्या हे शेवटी दिलेलं आहे. आणि व्याख्यामध्ये काय लिहिलेलं आहे की नाकावाटे उच्चारला जाणारा व्यंजन किंवा स्वर साधारणतः डोक्यावरती असतो. याच्या डोक्यावर आहे का? याच्या डोक्यावरती नाहीये, म्हणून हे येणार नाही. जर तुम्हाला माहित नसेल की स्वर कशाला म्हणतात, व्यंजन कशाला म्हणतात आणि अनुस्वार कशाला म्हणतात आणि विसर्ग कशाला म्हणतात, तर तुम्ही कदाचित ह्यावरती क्लिक करू शकता. किंवा बी व सी, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नसेल, ज्या विद्यार्थ्यांनी यावरती बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत प्रश्नपत्रिका सोडवली नसेल डिजिटल स्वरूपाची, जी आपण नेहमी घेत असतो, दररोज संध्याकाळी टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका घेत असतो, ज्यांनी जॉईन नाही केलंय त्यांनी हे बघा, हे आपलं स्क्रीनवरती तुमच्या दिसत आहे Digital Police Bharti, त्याला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच सेंड करा, तुम्हाला ग्रुपला जॉईन करण्यात येईल. बघा, भरपूरसे ऑप्शनमध्ये अशा प्रकारचे बी व सी ऑप्शन दिलेले असतील, तर तुम्हाला जर माहित नसेल कशा प्रकारचं अनुस्वार कशाला म्हणतात आणि विसर्ग कशाला म्हणतात, तर तुम्ही हे उत्तर चुकू शकता. पण आता तुम्ही हे चुकणार नाही, कारण तुमचं इथे सुद्धा क्लिअर होत आहे. त्याचबरोबर तुमचं आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हे सर्व काही आपण क्लिअर करून घेणार. यावरती असे कित्येक प्रश्न आपण टाकणार आहोत, म्हणून टेन्शन घ्यायचं काम नाही. बघूयात आता यावरील ऍडव्हान्स लेवलचा अजून एक प्रश्न तुम्ही स्वतः सोडवा, तुम्ही बघा, चेक करा की तुम्हाला उत्तर सोडवता येत आहे का नाही. लगेच बघूया. ज्या स्क्रीनवरती पुढील प्रश्न आलेला आहे. काय प्रश्न आहे की पुढीलपैकी कोणत्या शब्दामध्ये अनुस्वार लपलेला आहे? जर तुम्ही मागची डेफिनेशन आणि मागे जो प्रश्न दिला होता तो जर तुम्ही समजून घेतला असेल तर तुम्ही मी सांगायच्या अगोदरच तुम्ही याचं उत्तर काढून ठेवलेलं असेल. मित्रांनो, पोलीस भरतीला फसवे प्रश्न येतात आणि बेसिक पासून ऍडव्हान्स लेवल पर्यंत कोणतेही प्रश्न घेतले जातात. तर काय मित्रांनो, तर पुढीलपैकी कोणत्या शब्दामध्ये अनुस्वार दडलेला आहे किंवा लपलेला आहे? तुम्हाला जर डेफिनेशन पाठ असेल आणि तुम्ही जर मागचा प्रश्न जर चांगला समजून घेतला असेल तर तुम्ही काही क्षणातच सांगणार की ऑप्शन क्रमांक काय असणार. मला सांगा, स्वतःमध्ये येईल का? नाही येणार, कारण अनुस्वार हा नेहमी डोक्यावरती असतो. कुठे असतो? डोक्यावर. तर याच्या डोक्यावर आहे का? बिलकुल नाही, याच्या इथे आहे, इथे.
म्हणून हे येणार नाही. आणि आकाश या शब्दामध्ये अनुस्वार तर आहेच नाही, म्हणून हे सुद्धा येणार नाही. रंजू या शब्दामध्ये अनुस्वार येईल का? येईल, कारण याच्या डोक्यावरती दिलेला आहे अनुस्वार आणि अनुस्वारची डेफिनेशन ती आहे की अनुस्वार हे एखाद्या शब्दांच्या, व्यंजनांच्या किंवा अक्षरांच्या डोक्यावरती येत असतो, म्हणूनच त्याला अनुस्वार असे म्हणतात. तर यामध्ये ऑप्शन क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर येणार आहे. तुमची जर डेफिनेशन पाठ असेल तर तुम्ही काही क्षणात याचं उत्तर काढू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा नेहमी, अनुस्वार हे नेहमी सौम्य असतं. कसे असतात? सौम्य. अनुस्वाराचा उच्चार हा नेहमी सौम्य होत असतो. म्हणजेच काय, तुम्ही बघून घ्या, रंजू अगदी सौम्य विचार आहे मित्रांनो, अगदी सौम्य उच्चार आहे मित्रांनो. रंजू या शब्दामध्ये कसं झालं, अगदी सौम्य उच्चार झाला. म्हणून काय, अनुस्वार हा नाकातून होत असतो आणि त्याचा उच्चार अगदी सौम्य असतो. बघूयात आता पुढील महत्वाचा पॉइंट म्हणजे विसर्ग. आता पुढील पॉइंट क्रमांक दोन टाका मित्रांनो. काय टाकायचंय? विसर्ग. काय टाकायचं मित्रांनो? विसर्ग. तर आता विसर्गाची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो. तुमच्या स्क्रीनवर काय व्याख्या दिलेली आहे बघा. काय लिहिलेले आहे की श्वास सोडून उच्चारलेला ह आणि हलकासा आवाज. म्हणजेच काय मित्रांनो, हा एक प्रकारचा ह आहे. काय लिहिलेलं आहे तिथे? हा एक प्रकारचा ह आहे आणि याचा उच्चार ह प्रमाणे होतो. कशाप्रमाणे होतो मित्रांनो? ह, जो शब्दाच्या शेवटी येत असतो. जसं तो कोणताही शब्द असो त्याचा शेवटी हा विसर्ग येत असतो आणि त्याचा उच्चार कसा होतो? ह प्रमाणे. जसं की आपण मागच्या उदाहरणामध्ये सुद्धा घेतलं होतं. कोणतं उदाहरण घेतलं होतं आपण मित्रांनो? की स्वतः घेतलं होतं का नाही हे उदाहरण? तर याच्यातील काय आहे मित्रांनो बघा, विसर्ग कुठे आहे? ऑप्शनमध्ये तुम्हाला भरपूरसे वेगवेगळे प्रश्न येतील, वेगवेगळे ऑप्शन येतील, पण तुमची जर डेफिनेशन पाठ असली, तुमची जर व्याख्या पाठ असली आणि यावर जर तुम्ही भरपूरशा प्रश्नांचा सराव केलेला असेल तर तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर देऊ शकता. सगळ्यात अगोदर डेफिनेशन काय आहे, व्याख्या काय आहे बघा. काय लिहिलं आहे की विसर्ग म्हणजे श्वास सोडून उच्चारलेला ह, म्हणजे श्वास सोडल्यानंतर जो उच्चार होतो ह चा आणि हलकासा आवाज होतो, हलकासा आवाज होतो ना श्वास सोडल्यानंतर काय होतं? स्वतः स्वतः स्वतः. ट्राय करून बघा तुम्ही एक दोन वेळेस, यावरती तुम्हाला समजेल शेवटी ह चा उच्चार होत आहे आणि श्वास सोडून हलकासा आवाज जात आहे बाहेर, हलकासी हवा जात आहे बाहेर. म्हणजेच काय, ज्याचा उच्चार ह प्रमाणे होतो त्याला विसर्ग असे म्हणतात. आणि विसर्ग हा नेहमी शब्दांच्या किंवा अक्षरांचा काही असो त्याच्या शेवटी येत असतो. उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं म्हणजे मित्रांनो बुद्धी बघा, बुद्धी काय आहे? बुद्धी, किंवा तुम्ही धर्म सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या शब्दांमध्ये विसर्ग हा लपलेला असतो, दडलेला असतो. तुम्ही भरपूरशा पुस्तक वाचले असतील किंवा काही इतिहास वाचा, नागरिकशास्त्र वाचा, काही वाचा, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी दिसलेल्या असतील, अशा प्रकारचे चिन्ह दिसलेले असतील तर त्यांनाच काय म्हणतात? विसर्ग. आता यावरती पोलीस भरतीला कशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि तुम्ही त्याचं उत्तर कशा प्रकारे द्यायचं आहे बघा. प्रश्न काय विचारलेला आहे आपल्या स्क्रीनवरती की पुढीलपैकी कोणत्या शब्दामध्ये विसर्ग हा दडलेला आहे? बरोबर आहे का नाही मित्रांनो? पुढीलपैकी कोणत्या शब्दामध्ये विसर्ग दडलेला आहे? आणि जर तुम्हाला पाठ असेल डेफिनेशन तर तुम्ही काही क्षणातच त्याचं उत्तर देऊ शकता. तुम्हाला ऑप्शन क्रमांक काय दिलेला आहे? पहिला ऑप्शन क्रमांक आहे पंकज, ऑप्शन क्रमांक दोन दिलेला असेल तिथे संदीप, ऑप्शन क्रमांक तीन दिलेला असेल तिथे धर्म आणि ऑप्शन क्रमांक चार असेल तिथे वरीलपैकी सर्व पैकी सर्व. समजून घ्या तुम्ही आता. जर तुम्हाला डेफिनेशन पाठ असेल, वर्ग याची व्याख्या पाठ असेल तर तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर देऊ शकता की की जर तुमची डेफिनेशन पाठ असेल तर तुमची व्याख्या पाठ असेल तर तुम्ही याचं उत्तर काही क्षणातच देऊ शकता. तुम्हाला प्रश्न बघितल्या बघितल्या कळेल की विसर्ग म्हणजे एखाद्या शब्दाच्या किंवा अक्षराच्या शेवटी ह चा उच्चार. जर तुम्हाला त्याची डेफिनेशन पाठ असेल, त्याची व्याख्या पाठ असेल तर तुम्ही काही क्षणातच त्याचं उत्तर देऊ शकता. प्रश्न बघितल्या बघितल्या काय आहे डेफिनेशन? एखाद्या शब्दाच्या किंवा अक्षराच्या शेवटी दोन टिंब, अर्थात काय विसर्ग, म्हणजे ज्याचा उच्चार ह प्रमाणे होतो. सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे ज्याच्या शेवटी दोन टिंब आहे. सर्वात सोपी गोष्ट, ज्याच्या शेवटी दोन टिंब आहे तो विसर्ग असतो. काय असतो? विसर्ग. म्हणून याच्यामध्ये कोठे सगळ्यात शेवटी दोन टिंब दिलेले आहे तर ऑप्शन क्रमांक तीन मध्ये याचा विसर्ग चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे दोन टिंब दिलेले आहे. तर काय मित्रांनो, ह चा ज्याचा उच्चार होतो शेवटी आणि ज्याच्या शेवटी दोन टिंब ठेवलेले आहे यालाच काय म्हणतात? विसर्ग. अगोदर तुम्हाला विसर्ग माहीत असू शकतं, पण विसर्गावरील कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला पडतात आणि त्यावरील आपल्या कशा प्रकारचे आपण ते सोडवू शकतो हे आपण आता बघितलेलं आहे. आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये यापेक्षा कठीण लेवलचे प्रश्न आपण टाकू आणि टॉपिक वाईज प्रश्नपत्रिकेमध्ये तुमचा सराव करून घेऊ. बघितलं मित्रांनो, हे झालं उच्चार कशाचे? विसर्ग आणि अनुस्वाराचे. आणि आज आपण काय शिकलो? पूर्ण स्वरादी. काय शिकलो मित्रांनो? स्वरादी. तर स्वरादीचे एकूण किती प्रकार आहेत? तर दोन प्रकार आहे. समजलं इथपर्यंत मित्रांनो? तर पोलीस भरतीला यावरील सुद्धा भरपूरसे प्रश्न पडत असतात आणि भरपूरसे मार्क तुमचे कट होत असतात. जे कोणत्या विद्यार्थ्यांचे मार्क कट होतात? ज्यांनी यावरती प्रश्नपत्रिका सोडवलेल्या नाही आहेत त्यांना हे माहीतच नाही आहे की स्वर आणि स्वरादी व्यंजन हे नेमकं काय आहे, अनुस्वार कशाला म्हणतात, विसर्ग कशाला म्हणतात, हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही याचं उत्तर कसं काय देणार? पण आता तुमचा हा टॉपिक अगदी परफेक्ट झालेला आहे. तुम्हाला यावरती संध्याकाळी कितीही कठीणातला कठीण प्रश्न विचारो किंवा सोप्यातला सोपा प्रश्न विचारो, तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर देणार आहात. आणि आपलं टार्गेट तर तुम्हाला आठवतच आहे ना, डोळ्यासमोर नेहमी आपलं टार्गेट असलं पाहिजे. काय टार्गेट आहे आपलं? नव्वदच्या वरती मार्क. किती? नव्वद प्लस. तुम्हाला आम्ही गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही शिकवतो आणि तेही अगदी मोफत शिकवतो. मोफत शिकवतो म्हणजे तुम्ही त्याचा पुरेपूर फायदा घ्या. कोणताही विद्यार्थी, कोणताही यशस्वी होणारा विद्यार्थी कोणतीच संधी सोडत नाही. तो का सोडत नाही मित्रांनो? कारण त्याला माहीत आहे की कुठून तरी काही ना काही शिकायला मिळणार आहे. आणि आपण जे टॉपिक वाईज जात आहोत त्याचबरोबर तुमचे बेसिक टू ॲडव्हान्स लेवलपर्यंत तुम्हाला शिकवत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सकाळी शिकवत आहोत त्याचवरती टॉपिक वाईज संध्याकाळी तुमच्याकडून डिजिटल स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये सराव सुद्धा करून घेत आहोत आपण. याचा तुम्हाला किती फायदा होणार आहे तुम्हाला काही दिवसातच कळून जाईल. जेव्हा मुख्य परीक्षेला तुम्ही जाल, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा पेपर हा ऑलरेडी नव्वद ब्याण्णव पर्यंत होऊन जाईल भरतीपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यापेक्षा सुद्धा खतरनाक अशी की आपण डिजिटल प्रश्नपत्रिका घेतो ज्यावरती तुम्हाला टायमिंग चालू असतो. टायमिंग दिलेला असतो वरती की दहा मिनिट बाकी आहे, वीस मिनिट बाकी आहे, किंवा एक तास एक तास तीस मिनिटापासून आपली सुरुवात होते, एक तास एकोणतीस, सदोतीस, सदोतीस असं कमी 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 होत जातं, सत्तावीस अठ्ठावीस याप्रमाणे.
तर यामध्ये तुमचा टाइम मॅनेजमेंट सुद्धा मॅनेज होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही येणाऱ्या भरतीपर्यंत चौऱ्याण्णव शहाण्णव पर्यंत पेपर करणार आणि आमच्यापर्यंत तुम्ही पेढे घेऊन लवकरच येणार आहात. आणि तो सोन्याचा दिवस जास्त दूर नाहीये, फक्त काही दिवसांवरती तो सोन्याचा दिवस आलेला आहे. तुम्ही फक्त दिवस रात्र मेहनत करा. आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास जागे आहोत, चोवीस तास आम्ही तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत. तुम्ही आमच्याशी कधीही संपर्क साधून आमच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकतात. तुम्ही डिमोटिवेट झालात तरीही कॉल केला, प्रश्न कमी पडले, मार्क कमी पडले तरीही कधीही कॉल करा. आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास जागे आहोत, आम्ही तुमच्या सेवेसाठी चोवीस तास जागे आहोत. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की कोणताही गरिबीतील मुलगा, कोणत्याही आईचा मुलगा ज्याने स्वप्न पाहिलं आहे आपल्या घरची परिस्थिती बदलवण्याचं, दिवस रात्र मेहनत करत आहे अभ्यास करण्याचा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोण आपला हा हेतू आहे की कोणत्याही गरिबीतील मुलगा, होतकरू मुलगा जो अकॅडमी लावू शकत नाही, अशा सर्वांसाठी आपण हा प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे. थोडंही मागे राहू नका, दररोज तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सर्व काही आम्ही तुमच्याकडून शिकून घेणार आहे आणि तुमच्याकडून शिकवून घेणार आहे, नाही अभ्यास तुमच्याकडून करून घेणार आहे. काही दिवसातच तुम्ही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होणार आहात. फक्त दिवस रात्र मेहनत करा, सांगतोय तेवढा अभ्यास करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त अभ्यासच करा. ज्या नोट्स तुमच्याकडे दिलेल्या आहे त्यावरती यामध्ये कित्येक प्रश्न तुम्हाला टाकलेले आहेत आणि त्यावरती ऑप्शन सुद्धा असे दिलेले आहे की जिथे तुम्ही कन्फ्युज होऊ शकता. काय करायचंय, सगळ्यात सोपी गोष्ट, दररोज सांगितलाय तो टॉपिक वाचायचा आहे. तुम्हाला ग्रुपवरती टाकण्यात येतं, हा टॉपिक पूर्ण क्लिअर करून ठेवा, यावरती तुम्ही प्रश्न सोडून ठेवा आणि संध्याकाळी आपण त्यावरती टॉपिक वाईज पेपर घेत असतो, जो तुम्हाला अतिशय फायदेशीर राहील. ज्यांनी जॉईन केलं नसेल त्यांनी हे बघा, आपलं चॅनल आहे, यावरती तुम्हाला सांगितलेले प्रोसेस करायची आणि आपल्या ग्रुपला जॉईन करायचं आहे. काय मित्रांनो, फक्त डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आहे आपलं, याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं, स्क्रीनशॉट काढायचं आणि तो स्क्रीनशॉट स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल. आज आपण स्वरादी हे शिकलेलो आहेत, आता उद्या आपण व्यंजन शिकणार आहोत. भेटूया आज संध्याकाळी व्हॉट्सअप ग्रुपवरती, जो पेपर खूप खतरनाक असणार आहे. तोपर्यंत नमस्कार.